बातमी आहे नांदेडच्या माहूरमधून. हिंदी सक्तीच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने भर पावसात जी आरची होळी करत महायुती सरकारच्या हुकुमशाही विरोधात नारेबाजी करण्यात आली आहे. नांदेड जिल्ह्याचे प्रमुख ज्योतिबा खराटे यांच्या उपस्थितीत माहूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये हिंदी सक्तीच्या जी आरची होळी करताना शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हिंदी सक्ती करणाऱ्या सरकारच्या करायचं काय?
सतरा जून दोन हजार पंचवीसला भारतीय जनता पार्टीच्या देवेंद्र फडणवीस सरकारने या ठिकाणी एक जी आर काढलेला आहे की पहिलीपासूनच हिंदी सक्तीची करा. या ठिकाणी मराठी शिकवायला सुद्धा मास्तर या ठिकाणी नाही आहे महाराष्ट्रामध्ये आणि हिंदी सक्तीची करा. या सरकारला शिक्षणाचा खेळ खंडोबा या ठिकाणी करायचा आहे, म्हणून पहिलीपासूनची हिंदीचा जो जी आर आहे हा रद्द करा म्हणून आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या जी आरची या ठिकाणी आम्ही होळी केलेली आहे. आणि या सरकारला गंभीरतेचा आमचा हा विशारा इशारा आहे की हा जी आर या ठिकाणी तात्काळ रद्द करा, अन्यथा यापुढे मोठं आंदोलन या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मराठी माणसाच्या वतीने करण्यात येईल. या सरकारने याची नोंद घ्यावी.